तेवढा एक प्रसंग सांगितल्यानंतरच तुम्हाला संपूर्ण रामायण लक्षात येईल काय रामांची योग्यता काय. कसं आहे, आजकाल प्रत्येक तरुणाला असं वाटतं की आम्हाला एक चान्स मिळाला असताना, चान्स, तर आम्ही पण मोठे कर्तबगार झालो असतो, पण चान्सच नाही मिळाला, चान्स पाहिजे होता, नाहीतर आम्ही पण अंबानींच्या बरोबरीने गेलो असतो. अनिल आणि मुकेश काय म्हणले, आम्ही सुद्धा गेलो असतो, पण चान्सच नाही मिळाला. सगळे पाय ओढणारे भेटले, सगळे पाय ओढणारे मिळाले, कोणी आम्हाला असं प्रोत्साहनच दिलं नाही. असं म्हणणारे आजकाल बरेच भेटतात. राम समजून घ्या म्हणजे काय. प्रसंग असा घडला, रावणाला ठार मारून रावणाची लंका विध्वस्त करून बिभीषणाला राज्यारोहण करून, हे किती विलक्षण आहे. कारण रावणाला ठार मारल्यानंतर बिभीषणाने रावणासमोर प्रपोजल मांडलं की रामा, वास्तविक पाहता तुम्ही लंका जिंकलेली आहे, तुम्ही राज्यावरती बसा, मी तुमचा दास म्हणून तुमची सेवा करेन. लक्ष्मणाला हे मान्य झालं, म्हणजे दादा काय हरकत आहे, बिभीषण कुठं खोटं बोलतोय, म्हणजे लंका आपलीच आहे, तो प्रॅक्टिकल आहे, लंका आपलीच आहे ना, कशाला सोडताय? एवढी सोन्याची लंका सोडायची? त्याला रामांचे शब्द आहेत जगप्रसिद्ध, लक्ष्मणा अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी आणि जन्मभूमी स्वर्ग से महान असे राम ज्यावेळेला लंका जिंकून परत आले, अयोध्येच्या भूमीवरती आले, 14 वर्ष रामांच्या पादुका ठेवून ज्या भरत आणि शत्रुघ्नांनी राज्यकारभार चालवलेला आहे, काय भाऊ आहे लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न, आपल्याला कल्पना येते. एका राम या व्यक्तित्वामध्ये बाकीच्या बंधूंनी आपलं अस्तित्व विरघळून टाकलं, स्वतंत्र अस्तित्वच ठेवलं नाही.
या राम या व्यक्तित्वामध्ये विरघळून टाकलं. कसं सांगू, आपण जो त्रयोदशाक्षरी मंत्र म्हणतो ना, श्रीराम जय राम जय जय राम, याच्यामध्ये बघा पहिला श्रीराम असा शब्द आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, ही लक्ष्मी ही रामस्वरूप आहे. लक्ष्मी ही रामस्वरूप आहे, म्हणून तिचं वेगळं अस्तित्व नाही. श्रीराम जय राम हा पहिला जो जय जो आहे ना, तो लक्ष्मणाचा जय आहे. लक्ष्मण ही रामस्वरूप आहे. आणि जय जय राम, भरत आणि शत्रुघ्न ही रामस्वरूपच आहे. रामांना समोर पाहिल्यानंतर भरत धावत आला आणि रामांना कडकडून मिठी मारली, रामांना कडकडून आलिंगन दिलं. आपल्या अश्रूंनी रामांच्या अंगावरचं उत्तरीय भिजवून टाकलं भरताने. आणि भरत रामांना घेऊन राजप्रासादाकडे निघालेले. अवघी अयोध्या नगरी आनंदोत्फुल्ल झालेली. रामांवरती सुवर्ण पुष्पांचा गुलालाचा वर्षाव करताय. राजवाड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर एक एक दालन माग टाकत टाकत पुढे चालले. भरतांचा हात वरती, रामांचा हात खालती. येता येता एका दालनासमोर आले. ते दालन बंद आहे, ते दालन बंद आहे. रामांनी विचारलं, भरता हे दालन बंद का? भरताने सांगितलं, दादा माझी आज्ञा आहे हे दालन बंद ठेवायचं. ज्यावेळेला राम प्रभू राजप्रासादात येतील त्यावेळेला हे दालन उघड असता कामा नये, हे बंद ठेवायचं. का बरं? सांगितलं, रामा मी तुम्हाला नंतर नाही, आधी सांग हे दालन बंद काय. भरतांना माहिती आहे रामांचा स्वभाव. सांगितलं, रामा सांगू, हे दालन जे आहे ना, दुर्दैवानी जिला मला माता म्हणावं लागतंय की रामद्रोही पती घातकी दुष्ट चांडाळी कैकेयीचा हा महाल आहे आणि माझी आज्ञा आहे की हे दालन बंद ठेवायचं. आता कळलं ना रामा, चला.
हो, रामांनी आपला हात वरती केला, भरताचा हात खाली घेतला, भरताला खसकन ओढलं, त्याला जवळ घेतलं, द्वारासमोर आले, थाप मारली आणि सांगितलं, माते दार उघड, मी आहे बाहेर तुझा राम. काय शब्द येतोय, मी आहे तुझा राम. दार उघडलं गेलं, समोर कृश झालेली पांढरी फटफटीत पडलेली कैकई उभी आहे, निस्तेज झालेली. रामांनी आपलं देह झोकून दिला कैकईच्या पायावर. कैकईने उठवलं, सांगितलं, रामा अरे इतकं चांगलं का वागतोस? अहो एखाद्याचं चांगलं वागणं सुद्धा सहन होत नाही काय वेळेला. आपण भांडायला जावं आणि त्याने हात जोडावे तर मिठी मारावी आपल्याला. रामा इतकं चांगलं का वागतोस? तू आधी माझ्या महालात आलास, आधी माझ्या महालात आलास, का इतकं चांगलं वागतो? अरे ज्या पुत्रासाठी मी एवढं घोर कर्म केलं तो भरत सुद्धा मला माताला तू वैरिणी म्हणून धिक्कार करतोय. अवघा समाज माझी पती घातकी म्हणून निंदा करतोय. आणि जी तुझी जन्मदात्री कौशल्या 14 वर्ष डोळ्यात प्राण आणून तुझी वाट पाहते, तिच्याकडे तू आधी न जातास तू माझ्याकडे आला. आलास तो आलास तर एक काम कर, तुझ्या कमरेचं खडग काढ आणि माझं मस्तक धडावे पडलं. रामांनी कैकेयीच्या तोंडावर हात ठेवला, सांगितलं, माते असं बोलू नकोस. अगं खरं सांगू का, कौशल्या माता ही माझी थोर आहेच आहे की जिच्या पोटी मी जन्म घेतला म्हणून, पण खरं सांगू का, माझ्या शौर्याला आणि माझ्या पराक्रमाला वाव देणारी खरी तू माझी माता आहेस. माते अगं तू मला वनवासाला धाडलं नसतंस तर माझं केवढं नुकसान झालं असतं. म्हणजे रामांचे शब्द आहे, तू मला वनवासाला धाडलं नसतंस. आणि ज्या मुहूर्तावर वनवासाला मी बाहेर पडले तो मुहूर्त केवढा थोर होता. म्हणजे ज्या मुहूर्तावर तू मला वनवासाला धाडलंस माते, तू मला वनवासाला धाडल्यामुळे माझ्या जानकीचं माझ्यावर किती प्रेम आहे, माझा लक्ष्मण, माझा भरत, माझ्या शत्रुघ्नाचं माझ्यावर किती प्रेम हे मला कळलं. माते तू मला वनवासाला धाडलंस म्हणून माझ्या बाहूंमध्ये काय ताकद आहे, माझ्या कोदंडाचं काय सामर्थ्य आहे हे मला आणि जगाला कळलं.
माते, तू मला वनवासाला धाडलंस म्हणून मला हनुमंतासारखा दास मिळाला, सुग्रीवासारखा सखा मिळाला, विभीषणासारखा भक्त मला मिळाला. माते, तू मला वनवासाला धाडलंस म्हणून रावणासारखा प्रबल पराक्रमी, धर्मद्रोही, राष्ट्रद्रोही, दुरात्मा रावण मला संपवता आला. माते, तू मला वनवासाला धाडलंस म्हणून. हे रामांचे शब्द आहेत. म्हणून लक्षात घ्या, राम हे आमच्याकडे पराक्रमाचं आणि पुरुषार्थाचं प्रतीक मानलं जातं. आलेली कोणतीही संकट, आलेली कोणतीही आपत्ती माझ्या पुरुषार्थाची परीक्षा घेण्यासाठी आलेली आहे असं म्हणून त्या आपत्तीवरती विजय मिळवणं म्हणजे राम. तो राम समजून घेतला पाहिजे. आपण क्षणभर भजन करूया.